झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना, आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार.
हां, बर, हां, बर,
आणि त्यांना सोम मंगळवारी किंवा बुधवारी हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये पाच पाच हजार रुपये जाणे सुरू होईल.
हम्म हम्म हां हां
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हां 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 हो, हम्म
पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे होत आहे कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय है ना.
हम्म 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, ऐसा नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, ही पद्धत नसते.
नहीं नहीं सर, मी समजून घेते समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
उनको समझा दो, उनको समझा दो की तांदूळ और गेहूं मिल रहा है. हा हो,
तीन हजार लोक आहेत, पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं
जेवणा जेवणाचे किट्स तीन हजार, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतात.
सर? ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तिथे तीन हजार, ऐका ना ऐका ना ऐका ना, तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा, दोन तीन दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट किती किट किती किती किट किती किट
आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
त्यांना ते सांगा साडेसातशेची गरज आहे, तीनशे आले.
तीन हजार आणि तुम्ही आणलाय दोनशे किट, मग कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का सर जबाबदारी?
आता ऐका ना ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही दहा किलो तांदूळ, दहा किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म
तीन हजार लोक आहेत, तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय, तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही ती परिस्थिती.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या ऐकून घ्या, हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही दोनशे तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
तीन हजार ते लोक हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देत आहात मॅडम, दोन वाढवा तुमचा, वाढवा, मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय, बरोबर?
हो हो हो
पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत.
हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
नाही, बिलकुल. आज आम्ही प्रशासनाची तातडीची बैठक या ठिकाणी आम्ही घेतलेली होती आणि त्या ठिकाणी कुटुंबनिहाय मदत पोचली पाहिजे याची व्यवस्था गावागावाला आपण रेस्क्यू टीम तयार केलेली आहे. गावामध्ये दहा दहा बारा बारा अधिकारी ठाण मांडून आहेत, त्यांना लिस्ट आउट करायला सांगितलेलं आहे. मदत कुठं पोचते याची माहिती घ्यायला सांगितली आहे. मदत कुठं पोचली नाही याची माहिती आपण घेतोय आणि त्या अनुषंगानं सेवाभावी संस्था मदत करतायत तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे त्यांनी कुणाला मदत करावी हा त्यांचा विषय आहे. परंतु ज्या ठिकाणी मदत पोचत नाही त्या ठिकाणी प्रशासनानं प्रत्येक कुटुंब आयडेंटिफाय केलेलं आहे आणि ज्या कुटुंबाला ज्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशासनानं त्या ठिकाणी पोचवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि तशा मला वाटतं सगळ्या टास्क फोर्स आपण तयार केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ते काम चालेल आणि एकही बाधित कुटुंबातला एकही कुटुंब मदती वाचून वंचित राहणार नाही याची व्यवस्था या निमित्तानं करू. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना दहा हजार रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही दहा हजार रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण पहिली मदत देण्याचा का निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, खूप अकराळ विकराळ असं संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे, परंतु त्याचा त्याचा विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. कारण निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषणं आपण करू, पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासनाला शासन तर मदत करते, पण आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान आज शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी एवढी माझी विनंती राहील. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी प्रशासनाचं आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण की कौतुक केलं पाहिजे, आभार मानलं नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या तडाख्यामध्ये अकरा विकरा जेव्हा पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे चांगलं काम करते त्या पाठीवर आपण हात मारला तर आणखीन अधिकचं काम करण्याची प्रेरणा त्याला मिळेल. अशावेळी प्रशासनाचं आणि संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. माझी विनंती राहील सगळ्या राजकीय पक्षांना, आपलं व्यासपीठ वेगळं आपण लढू, पण आता ही वेळ लोकांना मदत करण्याची आपण एकत्रित मदत करू.
भाऊ, दहा हजार रुपये साधारण किती त्यांना मिळणार आहे दहा हजार रुपये, दहा हजार आपले ज्या.
पण हा जो सल्ला आहे.
नाही, आता जे जे लोक कुटुंब बाधित आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे.